येथील धनेगाव या ठिकाणी आपल्यासमोर आहेत भाजपाचे केज तालुका उपाध्यक्ष तथा पॅनल प्रमुख सुहास गुजर साहेब. आपण जाणून घेणार आहोत की या गावामध्ये नेमकी कोणती कोणती विकास कामे झाली आहेत. सर, आपल्या गावामध्ये या ठिकाणी फिरत असताना आमच्या न्यूज वनच्या कॅमेऱ्यासमोर बरीचशी तुमची विकास कामे दिसून आली. नेमकी आतापर्यंत आपण या 5 वर्षामध्ये कोणती कोणती कामं केलेली आहेत?
तर प्रथम 2012 साली ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या नंतर आम्ही स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत निवडणुकीत निवडून आलो. तसेच आमच्या सरपंच सौ मीराताई भालेकर यांच्या सोबत राहून अनेक विकास कामे आम्ही धनेगाव या गावी आणले व विकास काम करत असताना आम्ही प्रथम स्थान आम्ही विकासासाठी दिल्यामुळे आज आमच्या गावामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विकास झालेला आपल्याला दिसतो आहे. प्रथम आम्ही जेव्हा 2012 साली ग्रामपंचायत आली त्यावेळेस पाण्याची सगळ्यात मोठी समस्या होती. मोप धनेगाव गावाच्या शेजारी धरण आहे, पण पाण्याची पिण्याची अशी परिस्थिती निर्माण झाली होती की जे एक बोर पाणी पुरवठा करत होतं ते बोर पण आटलेलं होतं आणि त्याच्यामुळे आम्हाला परिस्थितीला समोर जाण्यासाठी आम्ही माननीय मुंडे साहेबांना बोललो. त्या टायमाला त्यांनी 2 बोर दिले. त्या 2 बोरवर आजतागायत आम्ही त्या बोरद्वारे आम्ही पाणी पुरवठा केला. त्यानंतर एक बोरचं पाणी कमी झालं तर सौ संगीताताई ठोंबरे यांच्या फंडातून आम्ही आमदारांच्या एक बोर मेसाई देवीच्या मंदिरासमोर घेतला आणि त्याचं पण पाणी आम्ही भरपूर प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध झाल्यामुळे आम्ही तो दुष्काळ पूर्ण करू शकलो. त्याचप्रमाणे सिमेंट रस्त्याचे काम करत असताना आम्ही 30 ते 35 लाख रुपयाचे सिमेंट रस्त्यासाठी निधी आणला. तो सर्व प्रकारच्या भागामध्ये आम्ही तो खर्च केला. दलित वस्तीमध्ये खर्च केला, जनरल वॉर्डमध्ये खर्च केला. अशा प्रमाणात सगळ्यावर सर्वसमावेशक विकास करण्याचा आमचा हेतू होता आणि आम्ही तो पूर्ण केला. त्याच्यानंतर आम्ही पाण्याची समस्या दूर केली, तसेच रस्त्याची केली, नाल्या दुरुस्तीकरण केल्या आणि आम्ही लाईटच्या संदर्भामध्ये आम्ही 14 वित्तच्या आयोगाच्या मार्फत लेड लाईट बसवण्याचा प्रकल्प हाती घेतला आणि आज आमच्या पूर्ण गावामध्ये आम्ही लेड लाईटची सुविधा उपलब्ध करून दिली आहे की जेणे की आज आम्ही तुम्ही पाहिलेच आहे की लेड लाईटने गाव आमचं प्रकाशात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही काही सौर ऊर्जेचे बल्ब, सौर ऊर्जेचे लाईट आणल्या होत्या. ते लाईट आज बी 14 लाईट आहेत जे की गावात आणि धनेगाव कॅम्प, धनेगाव नंबर 2 वस्तीमध्ये आज आहे. ते त्याने सुद्धा आम्ही करू शकलो. आम्ही घरकुलाच्या संदर्भात म्हणलं तर सुरुवातीला 2012 साली जेव्हा आमची ग्रामपंचायत आली त्या टायमाला 78 लाभार्थी प्रलंबित होते.
78 लाभार्थी प्रलंबित होते. आम्ही एकाच वर्षी ते 78च्या 78 घरकुल मंजूर करून आणले आणि ते मंजूर करून आणून त्या सर्व लाभार्थ्यांना त्यांचा लाभ मिळवून दिला. त्यानंतर पूर्ण यादी आमची पूर्ण झाली असल्यामुळे पुन्हा घरकुल 2-3 वर्षे काही मिळवता आले नाही. पण आता पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आम्ही पुन्हा एकदा फॉर्म भरून दिले आणि त्यांची मान्यता करून आणली. आज 22 घरकुलाची मंजुरी आहे. ते आता 1-2 महिन्यामध्ये ते घरकुलं चालू होती आणि पुन्हा एक प्रतीक्षा यादीमध्ये 100 ते 150 लोक अजून घरकुलाच्या यादीमध्ये आहेत, ते पण काही दिवसांनी होणार आहेत. अशा प्रकारे आम्ही सर्व समाजामध्ये हे विकास काम करत असताना सुद्धा सामाजिक भान जपलं, जेणेकरून आम्ही गावातील वाद विवाद जाती धर्माचा तेढ कधी निर्माण होऊ दिला नाही. अजून आमचं कधी पोलीस स्टेशनला कुठली कंप्लेंट गेलेली नाही जी की गंभीररित्या स्वरूपाची असेल आणि कोणताही वाद अजून विकोपाला गेला नाही. आम्ही सर्व जाती एक दिलाने इथं राहत आहोत आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे की आमच्या कार्यकाळामध्ये की आम्ही ते जोपासण्यात आम्हाला यश आलं. आम्ही जे बी प्रश्न निवडणुकीच्या अगोदर मांडले होते ते पूर्णतः म्हणण्याऐवजी आम्ही त्यांच्या कामाच्या प्रगतीवर आहोत. आम्ही ते काम करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि निश्चितच आम्ही ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आमदार संगीताताई ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली असताना त्यांनी अनेक फंड उपलब्ध करून आम्हाला दिलेत. त्यांनी कुठल्याही प्रकारचा काम आम्हाला नडू दिलेलं नाही. त्यांनी अनेक फंड दिले. तसेच प्रीतमताईच्या फंडातून आम्ही जाणार आहोत अजून आणि त्यांनी देणार आहेत, जे की खासदार फंडातून अजून आम्ही विकास करू शकतो आणि येणाऱ्या निवडणुकीला आम्ही समोर जाऊ शकतो.
केज तालुक्यामध्ये अशी एक ओळख आहे की विकास सुहास गुजर म्हणजे विकासाचं एक नवीन पर्व, विकसनशील असं हे नेतृत्व ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे, खासदार प्रीतमताई मुंडे आणि आमदार संगीताताई ठोंबरे यांच्या आपण विश्वासू शिलेदार आहात. तर यांच्या माध्यमातून आणखी आपण किती कोणते कोणते काम आणणार आहात?
तर आताच म्हणल्याप्रमाणे मी आमच्या खासदार प्रीतमताई मुंडे यांच्याकडे आम्ही भेटायला जाणार आहोत आणि साहेबांचा जसा शब्द होता की मी मंत्री झाल्याच्या नंतर जेव्हा साहेबाला भेटायला गेलो त्या टायमाला साहेब आम्हाला असं म्हणले होते की मी म्हणलो होते की साहेब तुम्ही खासदार झाल्याच्या नंतर आम्हाला फंड देतो असं म्हणलं, पण दिला नाही. तर आता काय, तर ते म्हणले होते की मी आता ग्रामविकास मंत्री झाल्यामुळे, मी एवढ्या मोठ्या खात्याचा मालक झाल्यामुळे मी तुला फंड जर दिला तर मला दुसऱ्या दिवशी येऊन म्हणशील की एवढा मोठा फंड कुठं साहेब मी खर्च करू. म्हणजे तो ते गेल्याच्या नंतर ते पोकळी आमच्या राजकारणामध्ये निर्माण झाली, ते भरून नाही निघणार. पण तरी बी माननीय पंकजाताईंनी आम्हाला 25-15च्या मार्फत सहकार्य केलं. पण आता खासदार फंड जो आहे तो आम्ही येणाऱ्या 10-15 दिवसाच्या ह्याच्यामध्ये जाऊन भेटून त्यांच्याकडून खासदार फंड आणणार आहोत. त्या दृष्टीनं धनेगावमध्ये आता आम्ही एक मंदिराच्या शेजारी कंपाऊंड मारले आहे, तिथं मंगल कार्यालयासारखं बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी आमदार फंड किंवा खासदार फंड खर्च करून तिथं सभामंडप उभा करणे हा आमचा प्रथम मानस आहे. आणि त्यानंतर गावातील अनेक काही गोष्टी आहेत, जे काही अतिक्रमण हटवणे आहे, तिथं स्वच्छता करणे आहे, पुन्हा गावातील अनेक नालीचे दुरुस्त्या करणे आहेत, अजून असे काही कामं आहेत जे की विकास कधी थांबत नसतो, त्याला निरंतर करत राहणं गरजेचं असतंय आणि त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि आमदार फंड, खासदार ताई यांच्या सहकार्यानं आम्ही निश्चितच येणाऱ्या काळात सुद्धा अनेक विकास कामे करणार आहोत.
आपण पाहिले या ठिकाणी की धनेगावचं नेतृत्व सुहास गुजर साहेब यांनी अत्यंत मार्मिक भाषेमध्ये या ठिकाणचे जे काही विकास कामं झालेले आहेत ते त्यांनी सांगितले आहेत. न्यूज वन प्राध्यापक संतोष रोकडेसह कॅमेरामन दशरथ चौरे.
ही एक मेंबर आहे. आता कोणा कोणाला द्यायची बाबा, कोणाला म्हणून काय तर तिकडं आता की आता खाली घ्यायला.